तुमच्या माध्यमातून मला सर्व पत्रकार बांधवांना व जिल्ह्यातील सर्व जनतेला आवाहन करायचं आहे, हे जे काही आपल्याकडे जे माहिती आहे ती चुकीची आहे. काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये मजबूत आहे. आमच्यासोबत मतदार आहेत, नेते आहेत. प्रत्येक मतदारसंघामध्ये एका उमेदवारीसाठी चार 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 लोकांची मागणी सुद्धा आहे. त्यामुळं असं कोणी समजण्याचं कारण नाही आणि आम्हाला कोणी कमकुवत समजत असेल तर आम्ही येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देऊ.
आपण जर बघितलं तर राहुल गांधी यांनी खासदार आणि आमदारांनी आपापल्या पक्ष वाढवण्यासाठी मतदारसंघात काम करा अशा सूचना दिल्या होत्या. परंतु नांदेड आणि लातूर या दोन्ही ठिकाणी दोन्ही खासदार हे काँग्रेस पक्षाचे असतानाही ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाचं काम व्हायला पाहिजे ते काम कुठेतरी होताना दिसत नाही.
नाही, असं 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 म्हणता येणार नाही. आमच्या नांदेड मतदारसंघाचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण परवाच्या अतिवृष्टीच्या काळामध्ये आपण पाहता, आपल्यालाही समजलं असेल की त्यांनी जे काही तुमच्या युतीचे आमदार खासदार जेवढं काम केलं नाही तेवढं काम बांधावर जाऊन शेतकऱ्याला धीर देण्याचं काम, हिंमत देण्याचं काम आणि शासनाला भांडण्याचं काम सुद्धा प्राध्यापक रवींद्र चव्हाणांनी केलं. आणि त्याचबरोबर शेजारच्या म्हणजेच आपल्या इकडल्या मतदारसंघाचे खासदार शिवाजीराव काळगे साहेब त्यांनी सुद्धा तुमच्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा भरपूर असं काम केलेलं आहे आणि याची जाणीव आमच्या शेतकऱ्याला झालेली आहे. कोण काय म्हणते याच्यापेक्षा कोण किती काम केलं हे पाहिलं पाहिजे आपण. मी जिल्हा अध्यक्ष या नात्यानं तुम्हाला दाव्यानिशी सांगू इच्छितो की आमच्या आघाडी पक्षामध्ये जे काही घटक पक्ष आहेत त्यांना माझी चर्चा झालेली आहे, त्यांचाही विचारविनिमय घेतला. आम्ही असो की आमचे नेते, आमच्या जिल्ह्यातील सर्वच आमच्या काँग्रेस पक्षाचे नेते असो, त्यांचाही विचार मी घेतला, त्यांची आमची चर्चा झाली. आज आता उदाहरणार्थ ईश्वररावजी भोसीकर असतील, आमचे सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, अशा सर्वांचा आम्ही विचार विनिमय करून आम्ही असं ठरवलं आहे की बाबा आम्ही जेव्हा चर्चा करतो तर काय आम्ही एकटे करणार नाही, आघाडी म्हणूनच आम्ही तुमच्या वंचितसोबत चर्चा करतो आहोत. त्यामुळे त्यांचा काय विचार, आमचा काय विचार काय वेगळा वेगळा आहे असं नाही. आघाडी म्हणूनच आम्ही या वंचितसोबत चर्चा करतो आणि आम्ही सर्व मिळूनच आघाडी करायचं आहे ही भूमिका सर्वांच्याच मनामध्ये आहे. त्यामुळेच मी चर्चा करायसाठी आम्ही पुढे जातो.
बेटमोगरेकर साहेब, आपण जिल्हा अध्यक्ष काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्याचं पूर्ण झालेलं मीडियालाही दिसत नाही आणि जनतेलाही दिसत नाही, जबाबदारीबद्दल काय?
मला खात्री आहे की माझ्या खालचे जे काही तालुकाध्यक्ष आहेत प्रत्येक तालुक्यातले, त्यांची त्यांची जबाबदारी त्यांना समजते, काम करत आहेत. कुठं अडचण असेल, कुठं कमी जास्त आहे, कमी जास्त झालं असेल ते सुधारणा करण्यासाठी मी त्यांना सूचना करेन. पण निश्चितपणानं तुम्हाला एक सांगतो की आमचे जे काही तालुका अध्यक्ष ते सक्षमपणानं इथे काम करतात, त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास आहे. आणि ते समजा एखाद्या वेळेस बॉडी झाली नसेल किंवा कमी जास्त काही कार्यकर्त्याला संधी मिळाली नसेल, पण निश्चितपणानं संधी येत्या काळामध्ये देतील ही मला भावना आहे, अपेक्षा.